मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्टला मुंबई या ठिकाणी मोर्चा काढतायत, मोठं आंदोलन त्या ठिकाणी करतायत आणि 27 ऑगस्टपासून आंतरवालीतून ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. हजारो नव्हे, लाखो नव्हे तर कोट्यवधी मराठा समाज मुंबईकडे रवाना होतोय. आणि अशाच परिस्थितीमध्ये Beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोषदादा देशमुख यांचे बंधू dhananjay Deshmukh हे सुद्धा अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, तुम्ही आज अंतरवाली सराटीमध्ये आलायत. आज संतोषदादा हे कायमस्वरूपी मराठा आरक्षण लढ्यामध्ये होते, पहिल्या मुंबईच्या दौऱ्यामध्ये सुद्धा ते होते, आता दुसऱ्यांदा मुंबईकडे ही आगेकूच होते. अशा परिस्थितीमध्ये आज आपण आलायत, काय भावना आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात?
इतक्या तळमळीनं, निस्वार्थी भावनेनं संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी नव्हे तर इतरही काही सगळे जे समाज बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, दलित बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, सगळ्यांसाठीच ज्या पद्धतीनं हा लढा उभा केलेला आहे त्यामध्ये संतोषांना देशमुख हे पहिल्या दिवसापासून यामध्ये, या चळवळीमध्ये जे काही योगदान द्यावं लागेल, जे काही घडेल त्या पद्धतीने योगदान द्यायचे. मागच्या चलो मुंबईच्या दौऱ्यामध्ये संतोषांना हे प्रामुख्यानं गावातील त्यांचे सवंगडी घेऊन तिथं होते. आज आम्ही देखील या लढ्यात आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं या भावनेतून या सगळ्या संपूर्ण लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन जसं जमेल तसं दादांना एक सहकार्याच्या भावनेतून किंवा दादाने जे निस्वार्थी भावनेनं हा लढा उभा केलेला आहे त्याच्यात कुठंतरी खारीचा वाटा म्हणून मी स्वतः कुटुंबीय जे गावकरी आहेत ते सहभागी आहेत आणि जे होईल आमच्याच्यानं ते आम्ही त्यांच्यासोबत लढण्यास तयार आहोत आणि आम्ही देखील मुंबईच्या दिशेनं या सगळ्या समाज बांधवांसोबत जाणार आहोत.
आपल्या कुटुंबाच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातला समाज बांधव हा उभा राहिला होता आणि आजही मस्साजोगमध्ये सर्व धर्मीय समाज बांधव आज आपल्या कुटुंबासोबत या आपल्या प्रकरणामध्ये म्हणजे संतोषदादांच्या हत्या प्रकरणाच्या संदर्भात पाठीशी खंबीर उभा आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत सुद्धा आज मस्साजोग हे मुंबईकडे रवाना होणार आहे आणि यामध्ये किती लोक हे मस्साजोगमधून मुंबईकडे जाणार आहेत?
कालपर्यंत 200-225 लोकांची यादी मुंबईला जाणाऱ्यामध्ये आणि ज्यांना यायचं नाही त्यांचे म्हणजे आर्थिक मदतीच्या बाबतीत सगळी यादी केलेली आहे. 10 जणांची समिती तयार केलेली आहे. एक चावडी बैठक घेतली होती त्याच्यामध्ये आणि माझ्या अंदाजे किंवा मी रात्री विचारल्याप्रमाणे गावकऱ्यांना एक 15 तरी गाड्या मस्साजोगच्या या मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि सक्रिय सहभाग घेऊन काल देखील एक जी बैठक झाली त्या बैठकीला देखील मोठ्या प्रमाणात मस्साजोग मधील गावकरी हे सहभागी झाले होते आणि मुंबईच्या दिशेनं जायलासुद्धा हे सगळे गावकरी येणार आहेत.
दादा, आपण Beed जिल्ह्यात सोबतच इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक सभा घेतल्यात, अनेक बैठका घेतल्या आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण जनतेशी, मराठा समाजाशी संवाद साधलेला आहे. या हजारो लाखोच्या संख्येनं सभा आपण पाहिल्यात. यावेळेस मुंबईला जरांगे पाटील जात आहेत, किती संख्या जरांगे पाटलांच्या सोबत मुंबईमध्ये असेल असं वाटतं आपल्याला?
संख्या अशी काउंट करता येणार नाही, कारण का कालची बैठक अशी होती की त्या बैठकीतूनच मुंबईला काय चित्र असेल ह्याचं उदाहरण आपण मनात आणू शकतो, डोक्यात आणू शकतो. काल एक बैठकीचं स्वरूप, बैठक होती, त्याचं सभेचं स्वरूप आलं. खूप मोठ्या प्रमाणात समाज बांधव तिथं आले आरक्षणाच्या लढ्यात मनोजदादांना साथ देण्यासाठी. तर आता मुंबईचं चित्र हे आता आपण अंदाज लावण्यापेक्षा उद्या संध्याकाळीच आंतरवालीमध्ये किती मोठ्या प्रमाणात गाड्या येतील आणि 27 तारखेला ज्यावेळेस सकाळी आपण इथून निघू त्यावेळेस ते स्पष्ट होण्यात सुरुवात होईल. आपण अंदाज लावणे म्हणजे त्याचा अंदाजच लागू शकत नाही, पण मागच्या मुंबई दौऱ्यापेक्षा कमीत कमी 5 पटीनं 10 पटीनं यावेळेस संख्या जास्त असणार आहे आणि जास्त लोक या लढ्यात सहभागी होणार आहेत.
जर 10 पटीनं आणि 5 पटीनं संख्या जर जास्त असेल तर मुंबई त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम होईल आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं या मराठा आरक्षणाच्या लढ्याच्या संदर्भात किंवा आंदोलनाच्या संदर्भात ठोस भूमिका जाहीर केली पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
जे काही पुरावे शोधलेले आहेत, जे पुरावे सापडलेले आहेत, जे प्रमाणपत्र निघले, जे व्हॅलिडिटी झाल्या, हे सगळे जे शासनाचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनीच केलेलं काम आहे. त्याच्यामुळं आणि 58 लाख जवळपास नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्र निघालेले आहेत. त्याच्या आधारे आज मनोजदादांना देखील विनम्र म्हणजे आवाहन केलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांना की अजून पण वेळ आहे 2 दिवसाचा, तुम्ही हे सगळं आरक्षण देऊन टाका. तर मला जेवढी मला वाटतंय तेवढं माझ्या म्हणजे भावना किंवा भूमिका की खरंच जे विनम्रपणे मागतायत दादा, तर या आधारे सगळ्या दिलं पाहिजे आरक्षण आणि ते रास्त आहे, म्हणजे ते काही चुकीचं नाही, एवढ्या माझ्या भावना आहेत.
दादा मुंबईला आमरण उपोषण करणार आहेत. यावेळेस मुंबईला गेलो तर आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही असं ते बोलत आहेत. म्हणजे माझी निघेल यावेळेस तर अंत्ययात्रा निघेल किंवा विजयी यात्रा निघेल, इतके ठाम आंदोलनावर जरांगे पाटील ठाम आहेत. अशा वेळेला मुख्यमंत्र्यांना आपण काही आवाहन कराल, काही विनंती कराल?
नाही, मी उपोषणाच्या वेळेस देखील 25 फेब्रुवारीला त्यावेळेस उपोषण केलं होतं दादांनी इथं सामूहिक, त्यावेळेस देखील बोललो होतो आणि आत्ता देखील बोलतो की माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, ज्या 58 लाख नोंदी च्या आधारे जे प्रमाणपत्र वितरित केले किंवा प्रमाणपत्र दिले गेले त्या 58 लाख नोंदीच्या आधारे पुढील जे काही मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी.
समाज किंवा जे गेलेले लोक आहेत ते मुख्यमंत्री साहेबांचासुद्धा म्हणजे त्यांचे आभार मानल्याशिवाय परत येणार नाही आणि असं झालं पाहिजे. असं झाल्यावर मग समाजामध्ये खूप आनंदाचं वातावरण तयार होईल.
धन्यवाद दादा. या ठिकाणी मराठा आरक्षण लढ्यामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देत मुख्यमंत्र्यांनी याविषयी सकारात्मक विचार करावा आणि हे आंदोलन मुंबईपर्यंत येण्यापासून कसं रोखता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करावा आणि मराठा समाजाचं हक्काचं असेल, कायद्यानं असेल तर आरक्षण द्यावं अशी मागणी dhananjay Deshmukh यांनी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.